आगाते नागोशेच्या घरी नारायण देवाचं ठाण, नारायण देवाचं ठाण, भंडारा हाय त्याचा मान, आरती घडविली छान, की पशु आणले दोन, अग पूजापती करून की पशु सोडे आनंदान.
पूजापाती करून पशु सोडे आनंदान, पशु सोडे आनंदान, पूजापाती करून पशु
सोडे आनंदान. आगा पूजापती करून की पशु सोडे आनंदान, नारायण देवा सोडे आनंदान, पूजापती करून की पशु सोडे आनंदान.
पूजापाती करून पशु सोडे आनंदान, पशु सोडे आनंदान, पूजापाती करून की पशु सोडे
आनंदान. आगा झुर झुर सुट येला वारा,
दुरून
अगाशी बरसल्या गारा, अगाशी बरसल्या गारा, नारायण देवाच्या सतवान की त्याच्या डोलत होत्या मारा.
नारायण देवाच्या सतवान की त्याच्या डोलत होत्या मारा, त्याच्या डोलत होत्या मारा, नारायण देवाच्या सतवान की त्याच्या डोलत होत्या मारा.
अरे दात मी पाडीन नदीमधी हाय गा ठिकाण, नारायण देवा हाय गा ठिकाण, अरे तुझ्या गा सतवान अन वायत्यान धार मधी जोत तुझी जडे आनंदान.
तुझ्या सतवान वाट्या धार जडे आनंदान, जडे आनंदान, तुझ्या सतवान वाट्या धार जडे
आनंदान. अरे तुझ्या गा सतवान की जोत जडे आनंदान, वायत्या धार जडे आनंदान, तुझ्या गा सतवान की जोत जडे आनंदान.
तुझ्या सतवान वाट्या धार जडे आनंदान, जडे आनंदान, तुझ्या सतवान वाहत्या धार
चढे आनंदान. अगा दुरून दुरूनचे यात्रेकरी येते देवा मोठ्या ग हवशीन, नारायण देवा मोठ्या हवशीन. अगा नारायण देवा तुझे चुडे आणते माहीचा महिना गा पाहून.
नारायण देवाचे चुडे आणते
माहीचा महिना गा पाहून.
माहीचा महिना पाहून. तुझे चुडे आणते नारायणा महिना
पाहून. अरे सकाळच्या प्रहरी सूर्यदेवा लखलखते गगनी.
तेल टाक.
सूर्यदेवा लखलखते गगनी. अन पहिला तर सडा माझ्या नारायण देवाच्या ग अंगणी गा.
पहिला सडा माझ्या नारायण देवाच्या अंगणी, नारायण देवाच्या अंगणी. पहिला सडा माझ्या नारायण देवाच्या
अंगणी गा. अरे पहिलाच सडा टाकला, टाकला हळदी कुंकवाचा, दुसरा सडा गाईच्या गोबराचा, अन तिसरा सडा टाके टाके गाईच्या चंदनाचा.
दुसरा सडा टाके टाके गायान चंदनाचा, टाके गायान चंदनाचा. दुसरा सडा टाके
टाके गाईच्या चंदनाचा. अरे काडीच कपिला कशी देवा दुधा गायाली, कपिला गाय दुधा गायाली, अन साई तिच्या कलीचा तूही देवा नारायण होई गा.
साई तिच्या कलीचा तूही देव नारायण होई, तूही देव नारायण होई. साईच्या कलीचा
नारायण होई गा. अरे कोण्या एके रातरी सपन दिसल भारी, कारू मारू ढीवर निघले ग शिकारी, कारू मारू नारायणाचे चेला, अन माहीचा महिना देवान उत्तम पाहिला.
माहीचा महिना देवान उत्तम पाहिला, देवान उत्तम पाहिला. माहीचा महिना
देवान उत्तम पाहिला. अरे सुवरीन बोले सुवराले, कारू मारू शिकारीले याले, सांगत होती का सुवराले. अरे मारली हुरकांडी पिले गव्हाणी ग लपवले गा.
मारली हुरकांडी पिले गव्हाणी लपवले, पिले गव्हाणी लपवले. मारली हुरकांडी लेक वाणी
बोले गा. अरे सकाळच्या प्रहरी कारू मारू निघले का शिकारी, संगतीन कुत झापरा कुतरा ठवसे पारदी गा निघाले. अरे चंबेली कुतरी झापा देवा टाकत याली गा.
चमेली कुतरी झापा देवा टाकत याली, झापा देवा टाकत याली. चमेली कुतरी झापा देवा
टाकत याली गा. अरे पहिल्या वनी फासा मांडला, मांडला दुऱ्या बंधाऱ्यान, मांडला शेती गा वाडीन, अन इथं सावजाचा की पत्ता नाही गा लागत गा.
सावजाचा की पत्ता नाही गा लागत, आणि तो नाही गा लागला. इथे सावजाचा की पत्ता
नाही गा लागला गा. अरे दुसऱ्या वनी पासा मांडला, पहाड पर्वत पाहून, जंगल बोले कारकीर, सुलाया सुला घुमती, रान हल्ल्याच्या टकरा होती, जंगली वाघ डखरती, कसे देवा पहाड गरजती गाय, कसे देवा पहाड गरजत. अरे नारायण देव चालले लपत झपत.
नारायण देव चालले लपत झपत, चालले लपत झपत. नारायण देव चालले
लपत झपत. अरे तिसऱ्या वनी फासा मांडला, मांडला येरवाच्या बहनी, मांडला येरवाच्या बहनी, अन तुझ्या रे सतवान नारायण देवा डोंगरावर लागल पाणी गा.
तुझ्या रे सतवान नारायण देवा डोंगरावर लागल पाणी. तुझ्या रे सतवान
डोंगरावर लागल पाणी गा. अरे चौथ्या वनी फासा मांडला, मांडला वरी गा वरीन, मांडला वर गा वरीन, देवा रे काटी रे बनान. अरे नारायण देव हिंडे तळ्याच्या गा पारीन
गा. नारायण देव हिंडे तळ्याच्या पारी, हिंडे तळ्याच्या पारी. नारायण देव हिंडे
तळ्याच्या पारीन. अन पाचव्या वनी फासा मांडला, मांडला भयान वनात, नाही तिथं माणसाले थारा, नाही चाले पाखराचा वारा. अन भयान वनामंदी शिकार करे नारायणाचा चेला.
भयान वनामंदी शिकार करे नारायणाचा चेला, शिकार करे नारायणाचा चेला.
भयान वनात शिकार करे
नारायणाचा चेला. अरे भयान वना मनी शिकार करे नारायणाचा चेला. कारू मारू नारायणाचे चेले गाय. अन भयान वना मनी शिकार करे नारायणाचे चेले गा.
भयान वनामंदी शिकार करे नारायणाचे चेले, शिकार करे नारायणाचे चेले. भयान वनात शिकार करे नारायणाचे
चेले. अरे आरत्या सजवल्या सजवल्या. अरे नारायण देवा आरत्या सजवल्या सजवल्या. सजवल्या. अरे नारायण देवाचे करते सुमरण सुमरण. नारायण देवा करते सुमरण सुमरण. सुमरण असा ये जाय आनंदान आनंदान. नारायण देवा ये जाय आनंदान आनंदान. आनंदान चेल्याले दावल नारायण देवा. देववर गादीचा उठाला नारायण देवा. नारायण देवा. अन देवा दर्ग्याहून याला गा नारायणा. नारायण देवा दर्ग्यावर याला गा नारायणा. दर्ग्यावर याला गा नारायणा. नारायणा. दर्शन दिले सर्वाले गा नारायणा. दर्शन देजो सर्वाले गा नारायणा. नारायणा तुझ्या माईच्या महिन्यात गा नारायणा. हाय भक्ताले उल्हास गा नारायणा. नारायणा तुझ्या सेवक्याच्या घरी गा नारायणा. हाय बाळाचं लगन नारायणा. नारायणा असा येतो आनंदान गा नारायणा. हिरव्या मांडवात.
द्वारी ग नारायणा.
नारायणा गेला माधवाच्या दारी गा नारायणा, गेला माधवाच्या दारी गा नारायणा.
नारायणा लग्न बाळाचे लाव जो नारायणा, त्याले देवा आशीर्वाद दे जो गा नारायणा.
नारायणा लग्न बाळाचे लावजो नारायणा, त्याले आशीर्वाद देतो नारायणा.
नारायणा लावा कापुराच्या ज्योती, अरे हाती उचलून आरती, गंध अक्षत टाकती, अरे नाव नारायण देवाचं घेते
घेते हाती उचलून आरती, लावा कापुराच्या ज्योती, हाती उचलून आरती, नाव नारायणाचं घेते.
घेते. आणि नारायण देवा ओवाळे कोण कोण,
हाती उचल.
सगळं कुटुंब मिळून तुझ्या आशीर्वादानं शुभ कार्य होऊ देवाच्या ना.
तुझ्या आशीर्वादानं शुभ कार्य होऊ दे अचानक, तुझ्या आशीर्वादानं शुभ कार्य होऊ दे आनंदानं.
अरे ओवाळा देवा ओवाळा,
ओवाळा ओवाळा देवा ओवाळा,
अरे हो हे लग्नाचा सोहळा नारायण देवाले ओवाळा, हो हे सुखाचा सोहळा नारायण देवाले ओवाळा.
ओवाळा लग्नाचा सोहळा नारायण ओवाळा, होय लग्नाचा सोहळा देव नारायण ओवाळा.
बंद कर बाबा, बटन बंद कर,
बंद कर मोबाईल, बंद कर.
बटन.